हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग 67. माई, आता सगळ्या खऱ्या गोष्टी समोर आल्या, त्यामुळे आता तुमच्या मनात आमच्या मुलीबद्दल काही गैरसमज नसावा, प्रताप हात जोडून म्हणाले. असं म्हणून तुम्ही मला माझ्याच नजरेत पाडत आहात. सईबद्दल मला कधीच राग नव्हता. फक्त तिचं सत्य अशा विचित्र पद्धतीने समोर आल्याने थोडी विचारशक्ती कमी पडली. काय करणार आता, वय पण झालं आहे ना. त्यामुळे काय खरं काय खोटं, कट कारस्थान या सगळ्या गोष्टी माझ्या घरात होतील असे कधी वाटलंच नाही. मी तुमची सगळ्यांची मनापासून माफी मागते, माई खिन्न होऊन म्हणाली. तुम्ही माफी मागू नका, आता आम्हाला लाजवताय माई. जे झालं ते झालं. आपली मुलं एकत्र आहेत, त्यांचं प्रेम विश्वास टिकून आहे, अजून काय हवं, प्रताप म्हणाले. बरोबर. आणि आता छान राहायचं हां सई, अगदी बिनधास्त होऊन. आणि कधीच स्वतःला एकटं समजायचं नाही. आम्ही तुझी आई, बाबा, भाऊ सगळे तुझ्या पाठीशी आहोत, डॉक्टर अक्षय म्हणाले. सई हो मध्ये मान डोलावत गोड हसली. थोडाफार गप्पा मारून झाल्यावर अक्षय निघून गेले. चला आता आम्ही निघतो, प्रताप म्हणाले. अजिबात नाही, जेवल्याशिवाय कुणीही जायचं नाही. आज इतका आनंदाचा दिवस आहे. माझा देवांश नीट झाला, माझी सूनबाई घरी आली, गोडधोड तर व्हायलाच हवं. मग एक काम करू, आपण सगळे संध्याकाळी बाहेर जेवायला जाऊ. अक्षय आणि मनीषा पण येतील, प्रताप म्हणाले. हां, हे ठीक राहील, गिरिजा म्हणाली. बरं, तुम्ही म्हणताय तसं माई. मिस्टर राणे ईशावर खूप नाराज होते. ईशा असं मूर्खासारखं वागेल यावर त्यांना अजूनही विश्वास बसत नव्हता. पण कितीही म्हणलं नाही तरी ते सत्य होतं. त्यांनी ईशाला दुसऱ्याच दिवशी तिच्या मावशीकडे अमेरिकेत पाठवण्याचा निर्णय घेतला. डॅड, मी कुठेच जाणार नाही, ईशा म्हणाली. जावं लागेल. इथं राहिलीस तर देवांश आणि सई सतत तुझ्या डोळ्यासमोर येत राहतील आणि आता मला कोणताही गैरप्रकार नकोय ईशा. मिस्टर राणे. डॅड, मी आता काही नाही करणार. रॅदर मी देवांशची नोकरी पण सोडेन, ईशा डोळ्यात पाणी आणून म्हणाली. तुला काय वाटतं ईशा, इतकं सगळं झाल्यावर तो तुला नोकरीवर ठेवेल? मिस्टर राणे. काही नाही. माझी गेली तितकी अब्रू खूप झाली. ही गोष्ट उद्या सोसायटीमध्ये कळली तर आहे ती पण अब्रू जाईन. तू उद्याच तुझ्या मावशीकडे जात आहेस. हिची पॅकिंग करा, मिस्टर राणे त्यांच्या बायकोकडे बघून म्हणाले आणि त्यांच्या रूममध्ये निघून गेले. डॅड, ईशा पाठीमागून त्यांना आवाज देत होती. मॅन्शनमधून हकलल्यानंतर आकाश बारमध्ये गेला. तिथे त्याने खूप ड्रिंक केली आणि त्या नशेत त्याने तिथे बराच गोंधळ घातला. तेथील सेक्युरिटी बाउन्सरने त्याला बराच धुतलं आणि बार बाहेर फेकून दिलं. सोडणार नाही मी तुम्हाला. तुमचे सगळे बार उडवून टाकेन. मला मारता काय? तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे? आकाश स्वतःला सावरत धडपडत उठून उभा राहिला. आकाश चल, त्याच्या पाठीमागून आवाज आला. कोण आहे? आकाश मागे वळून म्हणाला. तुझा मित्र, ती व्यक्ती. मित्र? कोण मित्र? आकाश आठवण्याचा प्रयत्न करत म्हणाला. तू ओळखत नाहीस पण मी ओळखतो तुला, ती व्यक्ती म्हणाली. ओके चल, आकाश म्हणाला. तो व्यक्ती आकाशला घेऊन निघून गेला. संध्याकाळी सगळे डिनरला जाण्यासाठी तयार झाले. ताराची येण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण देवांशच्या आनंदासाठी ती यायला तयार झाली होती. श्याम सगळ्यांना घेऊन पुढे गेला आणि मागे सई आणि देवांश राहिले. बेबी गर्ल, अजून किती वेळ? असं म्हणून देवांश वैतागून रूममध्ये आला आणि आरशासमोर उभ्या असणाऱ्या सईकडे पाहून एकदम हँग झाला. पिस्ता कलरच्या फ्लॉवर वन पीसमध्ये ती कमालीची सुंदर दिसत होती. बॅक डीप नेकमुळे तिची गोरी पान पाठ खूपच आकर्षक दिसत होती. बस 5 मिनिट, असं म्हणून ती कानात तिचे डायमंड इयरिंग घालत होती. देवांश हळूच तिच्या पाठीमागे येऊन उभा राहिला. ती आरशात त्याच्याकडे पाहून हसली. त्याने तिला त्याच्याकडे वळवलं आणि अनिमिष नजरेने बघत होता. तिने बघून भुवया उंचावून काय झालं या आविर्भावात त्याच्याकडे बघितलं तर त्याने तिचे वर बांधलेले केसांची स्टिक काढून घेतली आणि तिचे केस सरसळत तिच्या पाठीवर मोकळे झाले. देवांश, किती वेळ झालं मी केस नीट अडकवले होते, तुम्ही का सोडले? सई वैतागत म्हणाली. तुला मोकळे केस छान दिसतात, देवांश तिचे समोर आलेले केस कानामागे सारत म्हणाला. पण या ड्रेसवर केस बांधले नाहीत तर लूक येणार नाही, सई क्यूट फेस करून म्हणाली. येणार, वेट, असं म्हणून त्याने तिचे सगळे केस एका हातात घेऊन डाव्या खांद्यावर टाकले. आता बघ, देवांश म्हणाला. तिने स्वतःला आरशात बघितलं. छान दिसत होती. छान दिसत आहेस ना? देवांश तिच्या डोक्याला डोकं लावून म्हणाला. हो, सई हसून म्हणाली. चला निघूया, सई पुन्हा एकदा आरशात बघून म्हणाली. हां. देवांशने तिचा हात पकडला. देवांश, ती त्याचा रंग ओळखून गेली. मी तुझी इतकी मदत केली त्यासाठी मला काही बक्षीस? देवांश खट्याळ हसत म्हणाला. ओ, बक्षीस हवंय? सई गालावर एक बोट ठेवून विचार करण्याची ॲक्टिंग करत म्हणाली. हो, गोड बक्षीस, देवांश डोळे मिचकावत म्हणाला. डोळे बंद करा, सई म्हणाली. ओके, देवांश खुश होऊन म्हणाला. त्याने तिचा हात सोडला आणि डोळे बंद केले. सईने त्याच्या चेहऱ्यावरून हळूच हात फिरवला आणि फुंकार मारली. देवांश लगेच चहारला. मग तिने त्याच्या जवळ जात त्याच्या कानाशी जोरात अजिबात काही मिळणार नाही असं आणि त्याला मागे ढकललं. त्याचा तोल गेला आणि त्याने लगेच तिचा हात पकडला. मग दोघेही बेडवर पडले. सई, देवांश डोळे मोठे करून म्हणाला. देवांश, सई डोळे मोठे करून म्हणाली. ती उठण्याचा प्रयत्न करत होती. माझ्यासोबत चला की, देवांश तिच्या कमरेभोवती हातांचा विळखा घालून म्हणाला. वेळ होतोय देवांश, सई हसत म्हणाली. अजिबात नाही, असं म्हणून त्याने तिला स्वतःखाली घेतलं आणि तो तिच्या अंगावर आला. तुम्ही खूप नॉटी झालाय मिसेस देवांश, देवांश तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. सई कुदकन हसली. मग देवांशने हळूच तिचे ओठ ओठात घेतले. दोन्ही फॅमिली हॉटेलमध्ये येऊन देवांश सईची वाट बघत होते. कुठे राहिले हे दोघे? माही म्हणाली. मी वॉशरूमला जाऊन येतो, माही म्हणाली आणि त्यांच्यापासून उठून थोडं दूर गेली. पण अचानक तिला कुणीतरी हाताला धरून ओढून घेतलं. बापरे, माही घाबरून म्हणाली.
श्श्श. रुद्रने तिच्या तोंडावर हात ठेवला. ती डोळ्यांची फडफड करत त्याच्याकडे बघत होती. त्याने तिच्या तोंडावरील हात काढला. रुद्र, किती घाबरले मी. माही म्हणाली. मी असताना? रुद्र तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. मला वाटलं. माही म्हणाली. काय वाटलं? रुद्र तिच्या चेहऱ्यावरून त्याचे ओठ फिरवत म्हणाला. मला वाटलं चोर आहे. माही हसत म्हणाली. रुद्रने बारीक डोळे करून तिच्याकडे बघितलं. ती तोंडावर हात ठेवून हसत होती. मी चोर का? रुद्र म्हणाला. हो मग, असं लपूनछपून सगळ्यांच्या नजरा चोरून माझ्यावर प्रेम करताय मग चोरच म्हणेल ना मी. माही त्याच्या गळ्याभोवती हाताचा विळखा घालून म्हणाली. मी कुणालाही भीत नाही. रुद्र म्हणाला. असं? मग मला सगळ्यांसमोर प्रपोज करून दाखवा. माही खट्याळ हसत म्हणाली. मला चॅलेंज अजिबात करायचं नाही. रुद्र तिच्या डोळ्यात रोखून बघत म्हणाला. केलं चॅलेंज. माही म्हणाली. बघ नंतर काय झालं तर. मला काही म्हणायचं नाही. रुद्र म्हणाला. नाही म्हणणार. माही म्हणाली. चल. रुद्र तिच्या हाताला धरून म्हणाला. ओके ओके मी हरले. माही म्हणाली. घाबरट कुठली. रुद्र हसत म्हणाला आणि तिला मिठी मारली. थोड्या वेळाने दोघेही सगळ्यांसमोर येऊन उभे राहिले. देवांश आणि सई पण आले होते. माई, मॉम, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. देवांश म्हणाला. सगळेजण कोणती या आविर्भावात त्याच्याकडे बघत होते. मी माहीसाठी एक मुलगा पसंत केला आहे. देवांश म्हणाला. सगळे आश्चर्याने त्याच्याकडे बघत होते. देवांश, असं अचानक? माई म्हणाली. मुलगा काय करतो, कसा आहे? सोनाली म्हणाली. माझ्या ओळखीतला आहे. जॉब करतो पण खानदानी श्रीमंत आहे. हिचं लग्न त्याच्याशीच होणार. देवांश म्हणाला. माही आणि रुद्र एकमेकांना पाहत होते. माहीचे डोळे भरून आले. प्रताप आणि गिरिजालाही वाईट वाटलं. त्याला काही नाव गाव असेल की नाही? माई म्हणाली. माई तो. देवांश बोलतच होता की रुद्र म्हणाला. देवांश, आई, बाबा, मी आणि माही एकमेकांवर प्रेम करतो आणि आम्हाला लग्न करायचं आहे. त्यासाठी तुमची परवानगी हवी आहे. रुद्र एका दमात म्हणाला. आता वेळ उपयोग नाही हे लक्षात आलं होतं त्याच्या. ते ऐकून तर प्रताप आणि गिरिजा खूप खुश झाले. पण सरपोतदार फॅमिली आश्चर्याने त्याच्याकडे बघत होती. माही. सोनाली आश्चर्याने म्हणाली. तिने लगेच नजर खाली केली. परवानगी नाही दिली तर? देवांश त्याला रोखून बघत म्हणाला. भाई. माही घाबरून म्हणाली. तर काही हरकत नाही. मी तिला पळवून नेईल. रुद्र त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. आता कुठे सगळं ठीक झालं होतं, त्यात हे नवीन टेन्शन. राजू श्यामला म्हणाला. तेवढी हिंमत आहे? देवांश उठून उभा राहत म्हणाला. तुला बघायची आहे? रुद्र तितक्याच निडरपणे म्हणाला. दोघेही एकमेकांना रोखून बघत होते. आता काय होईल म्हणून सगळे घाबरले आणि त्याचवेळी देवांशने रुद्रला हसत मिठी मारली. तुला काय वाटलं फक्त तूच माझ्यावर लक्ष ठेवू शकतोस? देवांश म्हणाला. म्हणजे? रुद्र म्हणाला. म्हणजे मला तुझ्याबद्दल आधीच माहीत होतं. देवांश हसत म्हणाला. मग मी निवडलेला मुलगा पसंत आहे ना? देवांश सगळ्यांना बघून म्हणाला. सगळ्यांनी हसत हो मध्ये माना डोलावल्या. माहीला पसंत नाही. श्याम म्हणाला. भाई. माहीने त्याला पाठीत मारलं. आई गं, प्रोफेसर साहेब सांभाळून राहा बाबा, खूप डेंजर आहे ही.
आमच्या वहिनीसारखी अजिबात स्वीट नाही, श्याम म्हणाला. त्यावर सगळे हसले. सगळे खूप खुश होते माहीला रुद्र सारखा जोडीदार मिळाला म्हणून. डिनर झाला आणि सगळे निघाले. सई, जावईबापू येतो मी, कल्याणी म्हणाली. कुठे जातेय? सई म्हणाली. मी माझी राहण्याची सोय केली आहे बाळा, कल्याणी म्हणाली. कुठे? देवांश म्हणाला. आई आश्रमात जातेय बॉस, राजू म्हणाला. सईच्या डोळ्यात पाणी आलं. What? Devansh आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होता. कल्याणीने नजर झुकवली. आई, हे खरं आहे? देवांश अविश्वासाने म्हणाला. हो, आता मी बरी आहे. नीट झाले तर आता मी माझी काळजी घेऊ शकते, कल्याणी म्हणाली. अजिबात नाही. तुम्ही आमच्यासोबत मॅन्शनमध्ये राहणार, देवांश म्हणाला. देवांश बरोबर बोलतोय कल्याणी. आत्ता तू एकटी कशी राहणार? आम्हाला सगळ्यांना काळजी लागून राहील, माई म्हणाली. नाही माई, मुलीच्या घरी कसं राहू शकते? मला पटत नाही, कल्याणी म्हणाली. मुलीच्या घरी नाही राहायचं तर मुलाच्या घरी चला, प्रताप म्हणाला. हो, गिरिजा म्हणाली. कल्याणी, तू मला लहान बहिणीसारखी आहेस. तू माझ्या घरी चल, गिरिजा म्हणाली. तुमच्या घरी? कल्याणी विचारात पडली. सई आता आमची मुलगी आहे. तुम्ही तिची आई आहात. आपण सगळे एकत्र राहू, प्रताप म्हणाला. हो मावशी, तुम्ही आमच्यासोबत येताय, रुद्र म्हणाला. सई डोळे भरून त्यांच्याकडे बघत होती. कल्याणीला काय करावं काही समजत नव्हतं. आई, तू बाबांच्या घरी राहायला गेलीस तर मलाही आनंद होईल. माझं सगळं कुटुंब एकत्र राहील, सई म्हणाली. कल्याणी ताई, अहो या वयात एकटी राहून दिवस दिवस आयुष्य जगणं खूप कठीण जातं. ऐका त्यांचं, तुम्ही प्रतापकडे राहा, डॉक्टर अक्षय म्हणाले. ठीक आहे, कल्याणी डोळे पुसत म्हणाली. सकाळी आकाशला जाग आली तर तो एका रूममध्ये बंद होता. त्याने डोळे चोळून पाहिलं पण त्याला सगळं अनोळखी दिसत होतं. त्याने तो दार उघडून बाहेर आला आणि पाहिलं. आजूबाजूला झाडी, वेगवेगळ्या रूम होत्या. त्याला सगळं अनोळखी चेहरे दिसले. भगवे वस्त्र घालून बरेच लोक आपापली कामे करत दिसले. मी इथे कसा आलो? आकाश स्वतःला म्हणाला. एक माणूस तुला घेऊन इथे आला होता, समोरून एका 60 ते 65 वर्षाचा माणसाचा आवाज आला. तुम्ही कोण? आकाश म्हणाला. मी या आश्रमाचा गुरु आहे. गुरुजी म्हणजे? मी नेमकं कुठे आहे? आकाश म्हणाला. हे व्यसनमुक्ती आश्रम आहे. इथे बरेच लोक त्यांच्या वाईट सवयी त्यांच्यासाठी येतात. यात आम्ही त्यांची आयुर्वेदाच्या साहाय्याने मदत करतो, गुरुजी म्हणाले. What the hell, मी इथे राहणार नाही, मला जायचं आहे, असं म्हणून आकाश निघून तिथून जात होता, पण लगेच दोन पैलवान लोकांनी त्याला पकडलं. सोडा मला, तुम्ही असं जबरदस्तीने मला इथे ठेवू शकत नाही, आकाश ओरडाओरड करून म्हणाला. जोपर्यंत तू पूर्णपणे ठीक आणि शांत होत नाहीस तुला इथून अजिबात जाता येणार नाही, गुरुजी म्हणाले. म्हणजे मला किती दिवस इथं राहावे लागेल? आकाश भीतीने म्हणाला. ते तुझ्यावर आहे. तुझी इच्छाशक्ती जितकी प्रबळ तेवढा इलाज लवकर होईल, गुरुजी हसत म्हणाले आणि निघून गेले. गुपचूप इथं राहा. पळून जाण्याचा प्रयत्न केलास तर तुलाच अजून त्रास होईल, मी पैलवान त्याला ताकीद देऊन गेले. कुठे फसलो यार मी, असे म्हणत आकाश त्या रूममध्ये पुन्हा निघून गेला. आकाशला तारानेच त्या आश्रमात भरती केलं होतं. कोणतीही आई आपल्या मुलाला असं वाईट मार्गावर कशी चालू देईन? अजून त्याचं पूर्ण आयुष्य जगणं बाकी होतं. त्यामुळेच तिने आश्रमात त्याची व्यवस्था केली होती. बेबी गर्ल, देवांश हळूच तिच्या गालांवर ओठ टेकून म्हणाला. झोपू द्या ना देवांश, असं म्हणून तिने त्याला मिठी मारली. सकाळचे 6 वाजलेत आणि तुझा वर्कआउटची वेळ झाली आहे. त्यानंतर कॉलेजला पण जायचं आहे ना? देवांश तिच्या केसात त्याची बोटं फिरवत म्हणाला. मला कॉलेजला जायची गरज नाही. सई म्हणाली. का? देवांश म्हणाला. देवांश, कॉलेज माझ्या भावाचं आहे. म्हणजे माझं आणि दादाचं. दादा माझ्यासाठी नोट्स काढून ठेवेल. सई त्याच्या छातीवर चेहरा घासून म्हणाली. देवांशने लगेच भुवया उंचावल्या. ते फक्त आपण मालदीवरून परत येईपर्यंत म्हणाला होता. आता तुझं तुला अभ्यास करावा लागेल. देवांश म्हणाला. देवांश, किती रूड आहात तुम्ही. सई म्हणाली. आता मी काय केलं? देवांश म्हणाला. मला कॉलेजला पाठवत आहात? सई म्हणाली. तुला तुझं एज्युकेशन पूर्ण करायचं आहे ना? देवांश म्हणाला. हो. सई म्हणाली. मग त्यासाठी कॉलेजला तर जावं लागेल आणि खबरदार यात हयगय केलीस तर. एक्झाम जवळ येत आहेत. देवांश म्हणाला. तुम्ही ना खूप बोर आहात. सई म्हणाली. अच्छा. देवांश भुवया उंचावल्या. खुदकन हसली. हो, एवढी सुंदर हॉट बायको मिठीत असताना तिच्यावर प्रेम करायचं सोडून तुम्ही तिला अभ्यासाचे धडे देताय. सई त्याच्या उघड्या छातीवर त्या हाताच्या बोटाने गोल गोल नक्षी काढत म्हणाली. हो तर आमच्या राणी सरकारला आमचं प्रेम हवंय. देवांश म्हणाला. हम्म. सई लाजून म्हणाली. मग देवांशने तिला अंगावर ओढून घेतलं आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले. असेच सुखाचे दिवस जात होते. देवांश सईला अगदी फुलासारखं जपत होता. सगळ्यांची लाडकी बनली होती ती. ती रोज कॉलेजला जायला लागली होती. घर, कॉलेज, अभ्यास यात ती पुन्हा बिझी झाली. माही ही शेवटच्या वर्षाला होती. तिच्या एक्झाम नंतर रुद्र आणि ती लग्नबंधनात अडकणार असं जाहीर झालं. देवांश नीट झाल्यापासून अजूनच जास्त बिझी झाला. पण संध्याकाळी तो वेळेवर घरी येऊन सईला पूर्ण वेळ द्यायला, तिच्या अभ्यासात तिची मदत करायचा. बघता बघता व्हॅलेंटाईन वीक सुरू झाला. सई यासाठी खूप एक्सायटेड होती. या सगळ्या गोष्टीचा तिने कधीच विचार केला नव्हता. पण आता तिला तिच्या सगळ्या इच्छा, फॅन्टसी पूर्ण करायच्या होत्या. कारण आता तिच्या आयुष्यात तिचा राजकुमार होता. देवांश, उठा ना. सई त्याला उठवत म्हणाली. काय झालं? देवांश लगेच जागा झाला आणि त्याच्या आधी तिला उठलेलं बघून काळजीने म्हणाला. काही झालं नाही. मला तुम्हाला विश करायचं आहे. सई हसत म्हणाली. विश? आज काय आहे? देवांश डोकं खाजवत म्हणाला. विसरलात? सई क्यूट फेस करून म्हणाली. तुझा बर्थडे तर दिवाळीत असतो आणि माझा ऑगस्ट आणि हा तर फेब्रुवारी सुरू आहे. देवांश आठवण्याचा प्रयत्न करून म्हणाला. देवांश. सई ओठ बाहेर काढून गाल फुगवले. What? Devansh म्हणाला. तुमचं ना माझ्यावर प्रेमच नाही. नाहीतर विसरला नसता. असं म्हणून सई उठत होती. त्याने लगेच तिला हाताला धरून अंगावर ओढून घेतलं. ती लटक्या रागाने त्याच्याकडे बघत होती. Happy rose day. Devansh तिच्या चेहऱ्यावर आलेले केस कानामागे सारत म्हणाला. तुम्हाला माहीत होतं? सई म्हणाली. हो मग, आता ज्याची इतकी सुंदर व्हॅलेंटाईन असेल तो कसा हा वीक विसरेल? देवांश म्हणाला. सई खुदकन हसली. माझं रोज. सई म्हणाली. मग देवांशने तिला उचलून बाल्कनीत नेलं.
बघ, असं म्हणत लॉनमध्ये इशारा केला तर खूप सारे रेड रोज तिथे होते. त्याने खूप सारी गुलाबाची झाडं आणून ठेवली होती, ज्यावर खूप सारे लाल गुलाब फुलले होते आणि सकाळच्या त्या मंद प्रकाशात आणि गुलाबी हवेत डोलत होते. बघून सई खूप खुश झाली आणि त्याला मिठी मारली. हे सगळे रोज माझ्या गुलाबाच्या फुलासाठी, देवांश तिच्या गालावर ओठ टेकवून म्हणाला. Thank you, खूप छान आहेत, सई खाली पाहत म्हणाली. आता त्यांचा पूर्ण वीक असाच छोट्या छोट्या सरप्राईजने साजरा होणार होता. देवांशने तिच्यासाठी खूप काही प्लॅन केले होते. मग दोघेही एकमेकांच्या मिठीत त्या गुलाबांना बघत होते. त्यावर रंगीबेरंगी फुलपाखरे उडत होती. ते पाहून सईला खूपच आनंद होत होता. भाग लवकर आहेत म्हणून तुम्ही लाईक कमेंट देत नाही आहात. विचार करा, कारण प्रत्येक पार्टवर मला हव्या तशा कमेंट येत नाहीत. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात. नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.